ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल ऐकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर डोंबिवली मध्ये शिंदे गटाला मोठा धक्का पाहायला मिळतोय शिंदे गटाचे से युवा सेना प्रदेश सचिव के डी एम सी माजी सभापती दिपेश मात्रे यांनी मातोश्री येथे जाऊन उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेने ठाकरे गटात प्रवेश केला आहे त्यांच्या सोबत त्यांचे बंधू आणि माझी नगरसेवक जयेश नगर मात्रे माझी नगरसेविका रत्ना मात्रे आणि जवळपास पाच माजी नगरसेवक यांनी ठाकरे गटात प्रवेश केला आहे दीपेश मात्रे हे खासदार श्रीकांत शिंदे यांचे निकटवर्तीय मानले जायचे आयन विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या बदललेल्या भूमिकामुळे शिंदे गटाला मोठा झटका बसला आहे युवासेनेचे स्वतः युवासेनेचा प्रवास दोन हजार दहा साली आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वानी सुरू केला असे माझे अत्यंत प्रवर्ष मित्र आणि युवासेनेच्या स्थापनेनंतरचे त्यापैकी एक आमचे लढाडीचे तेव्हाचे जिल्हा तीन चार वेळचे कल्याण केलेली महानगरपालिकेचे नगरसेवक स्थायी समिती सभापती आताचे इकडच्या गटाचे युवाचे सचिव सर्वे सर्वात हिपेश म्हात्रे हे एक परत एकदा माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली स्वद्रोही बनत आहे सात नगरसेवकांनी देखील परत एकदा सुरक्षा नणेश पंडित ठाकरे दत्ताही पंडित भांडे सुभेंद्र रघू म्हात्रे संगीता अरुण वसंत भगत व संपत्ती शेलार अशा सात माजी नगरसेवकांनी आतापर्यंत प्रवेश केलाय आणि येत्या काही दिवसात डीपेश्री साहेबांना हमी दिलेली आहे की आता हा जो ओढा आहे हा वाढत जाऊन अनेक नगरसेवक हे परत एकदा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील आदमी पार्टीचे विधानसभेचे अध्यक्ष अक्षरा मनोज पाटील व आम आदमी पार्टीच्या अनेक महत्वाचे पदाधिकारी हे देखील आज डोंगिली विधानसभेत डोंगरी विधानसभेतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करत आहेत पुणे त्यामुळे या सगळ्यांचं मी साहेबांच्या वतीने स्वागत करतो आणि यानंतर मी दीपेश मात्रेंना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या मनातील जी व्यक्त करा बाळासाहेब ठाकरे साहेबांचा मी आपल्या आत्म्यानुसार थोडेसे माझ्या दोन शुद्ध बोलतो आज ठाणे जिल्ह्यातून मला वाटत हा पहिलाच प्रवेश आज आपल्या मातोश्रीच्या या पायरीवर होतोय साहेबजी आपल्याला वचन देतो की पक्ष संघटना वाढवण्यासाठी जे काही करावं हो लागेल ते इथे उभे असलेले सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही पक्ष संघटना वाढवण्यात ठाणे जिल्ह्यामध्ये साफ दाप दंड भेद सगळं करून आम्ही आमच्या पक्ष वाढवण्याचं काम करू साहेबजी आज तुम्हाला वचन देतो की यातला एकही कार्यकर्ता कुठेही आता हल्लत नाही आणि याचं वचन मी आज आपल्याला देतोय तर पद्धतीने ज्या पद्धतीने काही लोकांची वागणूक आमच्या बरोबर होती आम्ही जरी सत्ताधारी पक्षात असलो तरी आम्हाला आमच्यावर केसेस दाखल केले के गेले आमच्यावर गुन्हे दाखल केले गेले हे सगळं अन्याय करत आणि महाराष्ट्र तोडण्याचं काम जे लोक करत आहेत त्यांना सोडून आज आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे आम्ही महाराष्ट्र जोडण्याचं काम करणार आहे त्याच्या पुढे सदस्य वगैरे यांची इच्छा आहे की आपल्याकडे यावं माझी आपल्याला विनंती आहे की आम्हाला सगळ्यांना आपण शरण घ्यावं आणि येत्या काळामध्ये आपले आशीर्वाद द्यावे जेणेकरून आम्ही नागरिकांसाठी आणि पक्ष वाढवण्यासाठी चांगलं काम करू शकू आपले साहेब खूप खूप आभार मानतो आपले आपण आपला गोव्यातला त्याबद्दल मी खूप खूप आभार मानतो जय हिंद जय महात आज अनेक जण पुन्हा आपल्या घरात येतात एक गोष्ट मी म्हणेन चांगली झाली की तुम्हाला एक तुमच्या डोळ्यावरती झापड बांधलं गेलं होतं की इथे काय चाललंय आणि आपल्याला कुठे जायचंय मी बाळासाहेबांचे विचार सोडले मी शिवसेना हिंदुत्वापासून दूर नेली या सगळ्या एका भ्रमाला अनेक जण भुलले आणि त्यांनी त्यांच्या पालखेवायच्या पण आता तुमच्या सगळ्यांचे डोळे उघडले तुमच्या लक्षात आले की हे हो ना जे काही मध्ये चाललेलं होतं ज्याच्या आहारी तुम्ही गेला होता हे हिंदुत्व ही शिवसेना आपली नाही हे बाळासाहेबांचे विचार नाही महाराष्ट्र विकणे हा बाळासाहेबांचा विचार कदापि नव्हता आणि कधीच असू शकत नाही आणि तोच विचार घेऊन मी शिवसेना पुढे नेतोय आपण जगू ते स्वाभिमानाने जगू पत्करून जगणार नाही सांगत आले की अरे एकच दिवस जगायचं असेल तर ते वाघाचं जगा शेळीचा जो बघा अशा अनेक शाळे तिकडे शेपट्या हलवत भाजपची गुलामगिरी करतायत मला आनंद आहे की तुम्हाला तो अनुभवाला नंतर तुम्ही परत आलेला आहात थोडा आधी निर्णय घेतला असता तर ही गुंडगिरी ही सगळी दुलमशाही आपण लोकसभेतच गाडून टाकली असती मला कल्याण कल्याण मधल्या सगळ्या माझ्या शिवसेना धारगिणी आणि शिवसेना प्रेमी कार्यकर्त्यांचा आणि मतदारांचा अभिमान आहे एका बाजूला प्रचंड ताकद सत्ता पैसा झुंडाही सगळ्या गोष्टी असून सुद्धा आपल्या एका साध्या कार्यकर्तीला जवळपास चार लाख मत आपल्याला मुख्यमंत्र्यांच काय त्याला म्हणायचं पण एक लक्षात आणखीन घ्यायला पाहिजे की प्रचंड पैसा होतला सगळी यंत्रणा वापरली साध्या एका शिवसेना कार्यकर्त्याला पाडण्यासाठी देशाच्या पंतप्रधानांना तिकडे यावं लागलं तरी देखील कल्याणकरांनी म्हणजे हा कल्याणचा मतदारसंघ आहे कल्याण डोंगरीकरांनी जवळपास चार लाख मतं हे आपल्याला भगवायला दिलेली आज तुम्ही परत आलेला आहात मी जे गद्दार ज्यांना म्हणतोय ज्यांनी सत्तेच्या लोभापाई आपलं चांगलं चाललेलं सरकार पाडलंच नाही तर शिवसेना जे संपवायला निघाले त्यांना मी मी परत घेणार नाही आणि कोणत्याही परिस्थितीत त्यांना उमेदवारी तर आता तिकडे बसले त्यांना मी देणार नाही तुमच्यासारखे अनेक कार्यकर्ते हे थोडस दपटचे असेल किंवा दिशाभूल झाली म्हणून तिकडे गेले असतील त्यांना मात्र मी परत घेतोय कारण ही मुळे शिवसेनेची ताकद अनेक माझे साधे साधे कार्यकर्ते माझे म्हणजे बाळासाहेबांचे कार्यकर्ते त्यांना असं काहीतरी एक का मोहजाल टाकलं गेलं आणि तिकडे खेचलं गेलं त्यांचे डोळे उघडल्यानंतर ते आता परत आहेत त्या सगळ्यांचं मी शिवसेनेत परत स्वागत करणार आहे नक्की करणार आहे पण जे पलीकडे सत्तेच्या लोभासाठी गेले सत्तेची पदं भोगतायत आज सुद्धा महामंडळ वगैरे यांच्या क्षीरापती वाटप सुरू आहे अशा गद्दार आणि अशा नारायकांना मी परत घेणार नाही असो आज तुम्ही सगळे परत आलेला आहात कल्याण डोंगिली हा आपला शिवसेनेचा हिंदुत्वाचा आणि शिवरायांच्या भगव्याचा बालेकिल्ला आहे तिथला भगवा यांनी त्याला गद्दारीचा डाग लावला तो डाग पुन्हा धुवून टाका आणि भगव्याचा तेज परत एकदा प्रज्वलित करा मशालीच्या रूपाने अशी एक तुम्हाला मी आता विनंती नाही दिपेश आता ही तुम्हाला शिक्षा आहे आदेश बरोबर नाही रे शिक्षा द्यायला पाहिजे ना, ना। बाकीच्या मी विनंती करतो पण दिपेश आणि बाकीच्या मी विनंती नाही करणार ना, मी शिक्षा करणार जेवढं काम तुम्ही पहिलं करत होता त्याच्या शतपटीने जास्त काम करून पूर्ण कल्याण देऊ दिला शिवसेना मी करा ही एक शिक्षा म्हणा किंवा आपलं कर्तव्य समजा पण ते येत्या निवडणुकीत करून दाखवा आणि तुम्ही ते दाखवाल हा विश्वास वाढवतो सगळ्यांचे स्वागत करतो जय हिंद जय महाराष्ट्र ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या युटीव्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीन